नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
मार्केट यार्डात बाजार समितीच्या वतीनं आज मुहूर्तावर बेदाण्याचे सौदे काढण्यात आले. मुहूर्ताच्या सौद्याला 246 रुपयांचा उच्चांकी भाव मिळालाय, परंतु किलोला सरासरी 190 ते 246 रुपये भाव राहिलाय. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बेदाणा सौद्यासाठी आणावा असं आवाहन सभापती दिनकर पाटील यांनी केलंय. मार्केट यार्डात नवीन बेदाण्याची आवक सुरू झाली असून त्याच्या सौद्यांना सुरुवात झाली आहे. मार्केट यार्डात 35 गाड्यांहून 350 टन बेदाणा आवक झाली. पहिल्या सौद्यामध्ये बेदाण्यास चढा भाव मिळाला. दिवाळीपूर्वी हा बेदाणा भाव 200 रुपयांच्या आत आला होता. पहिल्या सौद्यावेळी मात्र चांगल्या बेदाण्यास 246 रुपयांचा उच्चांकी दर मिळालाय. बेदाण्याचा सरासरी 190 ते 246 रुपये प्रति किलो असा दर राहिलाय. दिवाळीच्या सुट्टीत वर्षभरातील सर्व हिशोब पूर्ण करण्याचा नियम आहे. वर्षभरात ज्या शेतकऱ्यांकडून बेदाणा घेतलेला असतो त्या सर्व शेतकऱ्यांचा हिशोब पूर्ण करीत सर्व पैसे भागवतात. दिवाळीनंतर सुरू होणाऱ्या सौद्यापूर्वी पूर्वीचे कोणतेही देणे असता कामा नाही, अन्यथा अशा व्यापाऱ्यांना नवीन बेदाणा सौद्यात भाग घेता येत नाही असा नियम आहे. त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे केली जाते. यार्डात आता नवीन बेदाण्याची आवक सुरू झाली असून शेतकऱ्यांनी सौद्यासाठी माल आणावा असं आवाहन सभापती पाटील यांनी केलंय. यावेळी मनोज मालू, विनीत बाफणा, संभाजी पाटील, राजेंद्र कुंभार, कृष्णकुमार सारडा, सुशील हरदरे, बाजार समितीचे सचिव NM Hulyalkar यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. sangli महापालिकेचे कर्मचारी आपल्या कर्तृत्वाने अनेकदा प्रसिद्ध आणि चर्चेत असतात. आजही महापालिकेतील एका महाभाग शिपायानं कहरच केला. त्याचं झालं असं, मुलाच्या जन्माचा दाखला पाहिजे असं असेल तर 100 रुपये जादा द्यावे लागतील असं सांगून संबंधितांकडून चक्क 100 रुपयांची लाच स्वीकारणारा महापालिकेचा जन्ममृत्यू विभागातील शिपाई अनंत मुळीक याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. तक्रारदाराने त्याच्या मुलाच्या जन्माचा दाखला मिळावा यासाठी महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागाकडे अर्ज केला होता. त्यावेळी मुळीक याने तक्रारदाराकडे नियमापेक्षा 100 रुपयांच्या जादा रकमेची मागणी केली. यानंतर तक्रारदारानं थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार पथकानं सापळा लावला. मुळीक याने तक्रारदाराकडून 100 रुपयांची रक्कम स्वीकारल्यानंतर त्याला रंगेहात पकडलं. अनंत मुळीक याच्या विरोधात sangli शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप दिवाण, राजकुमार गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक राजेंद्र साळुंके यांच्या पथकानं केली आहे. महापालिकेचा शिपाई लाचलुचपतच्या जाळ्यात अडकला अशी बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि महापालिकेच्या आवारात कर्मचाऱ्यांनी बघ्यांची एकाच गर्दी. जलयुक्त शिवार अभियानात sangli चे राज्यात प्रथम क्रमांक, सातबारा संगणकीकरण, सद्भावना रॅली, बालगाव येथील योग शिबिराचा विश्वविक्रम, ISO मानांकन अशा अनेक उपक्रमांमुळे sangli जिल्ह्याचं नाव राज्यात नावाजलं गेलंय. त्यामुळेच उत्कृष्ट jilhadhikari म्हणून शासनाकडून गौरव झाला. हा सन्मान केवळ माझा नसून संपूर्ण जिल्ह्याचा असल्याचं jilhadhikari विजय काळम पाटील यांनी सांगितलं. सन 2017-2018 या वर्षासाठी राज्यातील 7 जणांची उत्कृष्ट jilhadhikari म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये jilhadhikari काळम पाटील यांना स्थान मिळालं. याबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन काम केलंय. चांगली कामं घेऊन येणाऱ्यांना jilhadhikari कार्यालयाचे दरवाजे 24 तास चालू आहेत, परंतु गडबड करणाऱ्यांची पदभार असेपर्यंत गय करणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. न्यायालयाने वाळू उपशावर बंदी घातली असली तरी अवैधपणे वाळू उपसा सर्रास सुरूच होता. याला पायबंद घालण्याचं काम केलंय. शिवाय महसूल विभागाने देखील पुढाकार घेऊन मध्यंतरी चोरटी वाळू जप्त करून त्याचा लिलाव केलाय. मराठा समाजातील विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृहासाठी 2 दिवसात जागा निश्चित करून उद्घाटन केलंय. राज्यात पहिलं वसतिगृह सुरू करण्याचा मान sangli ला मिळालाय. धूळ खात पडलेल्या फायली आणि टंगळमंगळ असं चित्र होतं, त्याला छेद देण्याचं कार्य प्रशासनानं केलंय. कित्येक वेळा कर्मचारी व अधिकारी जागेवरच नसायचे. कधीही यावं आणि कधीही जावं असंच कार्यालयांचं स्वरूप होतं. हे थांबवण्यासाठी बायोमेट्रिक हजेरी सुरू केली. वास्तविक याचा प्रारंभ यापूर्वीच व्हायला पाहिजे होता, परंतु देर आहे दुरुस्त आहे असं त्यांनी सांगितलं. केरळ अपघातग्रस्तांना 32 लाखाची मदत केली. जिल्हा प्रशासनात काम करताना अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळालं नसल्याची खंत jilhadhikari विजय काळम पाटील यांनी व्यक्तही केली. मात्र शेवटच्या 6 महिन्यात योग्य पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चांगलं काम करता आल्याचंही jilhadhikari काळम पाटील यांनी सांगितलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, मिनाज मुल्ला हे केंद्र सरकार कामगार विरोधी घेत असलेल्या धोरणांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून मोर्चास प्रारंभ झाला. आंदोलनात किसान सभा, आशा वर्कर्स युनियन, अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मंगळवारपासून कामगारांचा संप सुरू झालेला आहे. संपाच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्या दिवशीही कामगार संघटनांनी jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढला. देशभरामध्ये केंद्र सरकारच्या धोरणामुळे कामगार, शेतकरी यांचे प्रश्न गंभीर होत आहेत. अनेक आंदोलनं करूनही त्याकडे शासन डोळेझाक करीत आहे. शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. मात्र कामगारांना दिलासा देण्याचं काम शासनाकडून होताना दिसत नसल्याचं शिष्टमंडळाने प्रशासनास दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. महागाई रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. श्रमिकांना रेशन कार्ड, अन्न सुरक्षा कायद्यानुसार दरमाशी दरमहा 5 किलो धान्य द्यावे. दुष्काळग्रस्तांना 50,000 रुपयांचं अनुदान द्यावं. सध्याच्या कामगार कायद्याची कडक अंमलबजावणी करावी. कामगारांचं किमान वेतन दरमहा 18,000 रुपये करावं. आशा, अंगणवाडी, शालेय पोषण आहार यातील कर्मचाऱ्यांना खासगी सेवेत सामील करा आदी मागण्यांचा समावेश निवेदनात करण्यात आला. या आंदोलनात उमेश देशमुख, दिगंबर कांबळे, मीना कोळी, सुरेखा जाधव, हनुमंत कोळी, वर्षा ढोबळे, शोभा कोल्हे, आशा माळी, शबाना आगा, महेंद्र कुलकर्णी, तुकाराम सातपुते, किशोरी केदारी, महेंद्र कुलकर्णी यांच्यासह कामगार सहभागी झाले होते. खानापूर तालुक्यातील लेंगरे येथील महालक्ष्मी ज्वेलर्स फोडून रोख रकमेसह सुमारे 2,18,350 रुपयांचं सोने चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. याबाबत फिर्याद दिवाणजी शब्बीर करीम मुजावर यांनी विटा पोलिसात दिलेली आहे. ही घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. लेंगरे येथे विलास राजाराम शिंदे यांचे महालक्ष्मी ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी ज्वेलरीचं कुलूप तोडून आत प्रवेश केलाय. काउंटरमधील 28,350 रुपयांची रोख रक्कम, शोकेसची काच फोडून त्यातील 75,000 रुपयांची 30 ग्रॅम वजनाची 2 सोन्याची गंठणं, 50,000च्या 5 ग्रॅमच्या 4 सोन्याच्या चेन, 30,000च्या 12 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या अंगठ्या, 35,000 रुपये किमतीचे 1 किलो वजनाचे पैंजण, जोडवी, करदुडे व मनगटे असा एकूण सुमारे 2,18,350 रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब सावंत हे करीत आहेत. सदोष ध्वनी यंत्रणा, चुकलेली रचना, ग्रीन रूम्सची दुरवस्था आणि अन्य गोष्टींमुळे सांगलीच्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहावर नाट्यप्रयोगांनी धरलेला रुसवा आता काही रंगकर्मी व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नानं दूर झालाय. खुर्च्यांच्या डागडुजीपासून ध्वनी यंत्रणापर्यंतच्या सर्व व्यवस्था दुरुस्त करून आज रंगकर्मींनी अखेर पु ल देशपांडे यांच्या तुझं आहे तुझपाशी या नाटकाचा प्रयोग यशस्वी केला. प्रसिद्ध मराठी नाट्य अभिनेते, गायक व संगीतकार असलेले मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या नावाने तत्कालीन नगरपालिकेनं याची उभारणी केली होती. आता महापालिकेच्या ताब्यात हे नाट्यगृह आहे. यापूर्वी या नाट्यगृहावर नूतनीकरणाच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च केलेत, मात्र नाट्यप्रयोगांसाठी आवश्यक असलेल्या गरजा हे नाट्यगृह पूर्ण करू शकलेलं नाही. महापालिकेवर या नाट्यगृहाच्या कामातून भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर हे नाट्यगृह पाडून बहुउद्देशीय संकुल व अत्याधुनिक नाट्यगृह उभारणीचा प्रस्ताव काही वर्षांपूर्वी सादर झाला होता. त्यावेळी दीनानाथ मंगेशकरांचे पुत्र प्रसिद्ध गायक संगीतकार हृदय मंगेशकरांनी या गोष्टीस विरोध दर्शवला आहे. याच नाट्यगृहाला अद्ययावत करावं अशी सूचना त्यांनी मांडली होती. त्यानंतर महापालिकेच्या आजवरच्या कारभाऱ्यांनी कधीच दीनानाथ मंगेशकरांच्या नावाचे हे नाट्यस्मारक दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला नाही. त्याच्या उदासीनतेमुळे नाट्यगृहाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत गेली. लावणीचे प्रयोग, विविध संस्थांच्या वार्षिक सभा, सभांमधील मारामाऱ्या, खुर्च्यांची फेकाफेक अशाच गोष्टींचा अनुभव या नाट्यगृहाने गेली कित्येक वर्ष घेतला. आधीच दुर्लक्षित असलेल्या या नाट्यगृहाची अनेक संस्थांच्या सभांनी वाताहत केली. नाट्यप्रयोग होत नसल्यानं अनेक रंगकर्मी महापालिकेवर नाराज होते. केवळ नाराजी व्यक्त करण्यापेक्षा काहीतरी कृतिशील पावलं उचलायला हवे ही गोष्ट समजल्यानंतर नटराज फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून इथं विनामोबदला राबण्यास सुरुवात केली. खराब झालेल्या खुर्च्या स्वखर्चातून दुरुस्त केल्या, ध्वनी यंत्रणेचीही डागडुजी केली. ग्रीन रूम्स व अन्य खोल्या या परिसरांची त्यांनी कित्येक दिवस स्वच्छता केली. सर्व गोष्टींची पूर्तता झाल्यानंतर त्यांनी स्वखर्चातून तुझं आहे तुझपाशी या नाट्यप्रयोगाचं आयोजन केलं. सांगलीकर रसिकांनीही दीनानाथ नाट्यगृहातील या पहिल्या प्रयोगाबद्दल कुतूहल दाखवून गर्दी केली आणि नाट्यप्रयोग यशस्वी झाला. संस्थेचे अध्यक्ष शशिकांत जाधव, सूरज वाघमोडे, अविनाश जोशी, स्वप्नील कोदी, विशाखा पाटील, जगन्नाथ साळुंके, विक्रम खामकर, सचिन ठाणेकर, कुलभूषण काटे, अपेक्षा चव्हाण, रोहन माने यांनी हे. तासगाव तालुक्यातील ढवळी ते यावी या 5 किलोमीटरचा रस्ता डांबरीकरण करण्याचं काम सुरू आहे. मात्र ठेकेदाराने हा रस्ता माती ओतून करण्याचा घाट घातलेला आहे. तर बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे रस्त्यावर मुरूम टाकण्याऐवजी माती टाकत काम करण्याचा उद्योग करण्यात आलेला आहे. या निकृष्ट कामाचा प्रकार लक्षात येताच शिवसेना तालुका अध्यक्ष अमोल काळे व शिवसैनिकांनी हे काम बंद पाडलंय. निकृष्ट रस्ता दुरुस्त करून ठेकेदारांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिलेला आहे.
दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितलेलं आहे की ढवळी ते येळावी रस्त्यासाठी 1 कोटी 88 लाख रुपये मंजूर आहेत. हा 5 किलोमीटरचा जुना रस्ता उखडून नवा रस्ता तयार करण्याचं काम आहे. खडीकरण केलेल्या रस्त्यावर मुरुम टाकणं गरजेचं आहे. मात्र मंगळवारी सायंकाळी ठेकेदाराने चव्हाण वस्ती ते वसाहत येथे खडीवर माती ओतली आहे. काम निकृष्ट होत आहे हे लक्षात येताच शिवसेना तालुकाध्यक्ष अमोल काळे व शिवसैनिकांनी हा रस्ता बंद पाडलाय. यावेळी बांधकाम विभागाचे जबाबदार अधिकारी कुणीही नव्हते. फोनवरून सहाय्यक काळे यांनी अभियंता टेपाळे यांना धारेवर धरलं असता माती काढून रस्ता चांगला करून घेतो असं सांगण्यात आलंय. मात्र कुणी नसल्याचं पाहून काढायला सांगितलेली माती पसरून काम सुरू केलंय. यावर संतप्त शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तासगावच्या बांधकाम विभागाला लेखी तक्रार करून त्याचा पंचनामा केलाय. कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी. वैद्यकीय प्रतिनिधींचे किमान वेतन 20,000 करा, कामगार कायद्यातील कामगारांविरोधी प्रस्तावित बदल रद्द करा, सर्व कामगारांना सामाजिक सुरक्षा यावी यासह विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी औषध विक्री प्रतिनिधींनी jilhadhikari कार्यालयावर रॅली काढण्यात आली. मागण्यांचं निवेदन यापूर्वीच देण्यात आलेलं आहे. औषध विक्री प्रतिनिधींनी आपल्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय स्तरावर संपाची हाक दिली होती. त्याचाच एक भाग म्हणून आज औषध प्रतिनिधींनी jilhadhikari कार्यालयावर रॅली काढली. विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून रॅलीला प्रारंभ झाला. संघटनेतर्फे काढण्यात आलेल्या पत्रकारात केंद्र सरकार कामगार विरोधी, देशविरोधी, बडे उद्योगपती धार्जिन, शेतकरी विरोधी धोरणं अत्यंत उघडपणे आणि वेगवान राबवित आहेत. त्याचे परिणाम सर्वसामान्य जनतेला सहन करावे लागत आहेत. त्यामुळे दिल्लीला 28 सप्टेंबरला 10 केंद्रीय संघटना देशातील प्रमुख फेडरेशनचे संमेलन पार पडले. यावेळी 8 व 9 जानेवारीच्या संपाचा निर्णय झाला होता. औषधी व वैद्यकीय उपकरणावरील जीएसटी रद्द करा, ESP act अंतर्गत वैद्यकीय प्रतिनिधींच्या दैनंदिन कामांचं नियमन करा, कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांना कायद्यात शिक्षेची तरतूद करा, सेल्सच्या कारणावरून नोकरीवरून काढून टाकू नये, समान कामाला समान वेतन द्या, जीवनावश्यक वस्तू वायदे बाजारातून वगळा, कामगार संघटनांचं रजिस्ट्रेशन 45 दिवसात करा, कामगार संघटनांना विश्वासात घेऊन कामगार कायद्यात बदल करा, प्रस्तावित लेबर कोडमुळे कामगार पुन्हा गुलामगिरीच्या खाईत लोटला जाईल असं म्हटलेलं आहे.